हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत चपातीपासून सगळ्या घरासाठी पोटभरीचा नाश्ता किंवा काहीही तुम्ही आयत्या वेळेला काहीतरी वेगळं खायचे असेल तर तुम्ही हा चपातीपासून मस्त अगदी छान बनवू शकता. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी चपाती घेतली आहे. ही सकाळची चपाती आहे. अशा दोन चपात्या घेतलेल्या आहेत मी. आपण याच्यासाठी एक बॅटर छान असं तयार करून घेऊया. यासाठी एक भांडं घेतलेलं आहे. त्यानंतर यात किसलेलं गाजर घेऊया. छान असं बारीक किसून घेतलं आहे गाजर. त्यानंतर एक बटाटा बारीक किसून घेतला आहे, एकदम अशा बारीक अशा किसणीने किसलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया. त्यानंतर लाल तिखट. कमी साहित्यामध्ये खूप छान आणि हेल्दी असा आपला पोटभरीचा प्रकार तयार होतो. पहा, चवीप्रमाणे मीठ ॲड करूया यामध्ये. त्यानंतर थोडंसं एक अर्धा टीस्पून जिरं. पहा, जिऱ्यानंतर थोडासा ओवा, एक चुटकीभर आहे, जास्त पण नाही घातला. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. पहा, सर्व छान मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन ॲड करूया. एक अर्धी वाटी एवढं बेसन ॲड करूया आणि छान याला आपण मिक्स करून थोडं थोडं पाणी ॲड करून याचं छान आपण बॅटर तयार करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून छान याचं एक दाटसर असं बॅटर तयार करून घेऊया. आपलं बॅटर तयार झालेलं पाहू शकता तुम्ही. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, असं आपण एवढं असं बॅटर ठेवलेलं आहे. आता बॅटर तयार आहे. आता जी आपण चपाती घेतली होती ती चपाती एका ताटात घ्यायची आणि छोटंसं असं झाकण डब्याचं वगैरे किंवा वाटी वगैरे कटायची असेल तर अशी घ्यायची आणि त्या साहाय्यानं आपण छान याचे गोल गोल असे छोटे छोटे पीस तयार करून घेऊया. पहा, आपण असे छोटे छोटे पीस तयार करून घेऊया गोल राऊंडमध्ये. तुम्ही पाहिजे त्या आकाराचे तर करून घेऊ शकता. पहा, छोटंसं असं झाकण घेतलं आहे, त्या साहाय्याने आपण हे छान असे याचे छोटे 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 छोट्या पोळ्या तयार करून घेतल्या आहेत. याचप्रमाणे आपण सर्व कट करून घेऊया. आपण सर्व चपाती छान असे कट करून घेतल्या, पाहू शकता छोट्या छोट्या आकारमध्ये. मुलांना खूप आवडेल हे नाश्ता, खूप मस्त होतं आणि हेल्दी आणि पोटभरीचा आहे. पहा, आपण वडे वगैरे बनवतो, परंतु मुलांना रोज रोज तेच खाऊन कंटाळा येतो. त्यावेळेस आपण मस्त असं वेगळं काहीतरी चपातीपासून आणि ते पण पोटभरीचं असं बनवू शकतात. आपलं सर्व चपात्या कट करून तयार आहेत. गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल तापत ठेवलं आहे त्यामध्ये. तर तेल पण छान आपलं तापत आलेलं आहे. आता आपण जे बॅटर तयार करून घेतले त्यामध्ये ही छोटी छोटी चपाती अशी बुडवायची छान अशी आणि छान याला फ्राय करून घ्यायचं. भाज्या पण तुम्हाला पाहिजे, तुम्ही कुठल्याही भाज्या आहेत ॲड करू शकता. असं छान असं मिक्स करायचं आणि छान हे फ्राय करून घ्यायचं. आपण तेला सोडून घेतलं. आता एक एक करून आपण सर्व त्यामध्ये फ्राय करून घेऊया.
आपण छान असं सोडून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता फ्राय होत आहे, पाहू शकता मस्त दिसायला पण छान दिसत आहे. हा छान आपण हे व्यवस्थित फ्राय करून घेऊया. पाहू शकता दिसायला किती छान दिसत आहे, पाहू शकता. आणि खायला पण तेवढंच मस्त आपलं हे चपातीपासून हा प्रकार तयार होतो. पहा व्यवस्थित आता फ्राय झालेलं आहे, काढून घेऊया. पहा तयार झाला आपला मस्त कुरकुरीत असा हा चपातीचा एक आगळा वेगळा प्रकार. लहान असो या मोठं सर्व आवडीने खातील एवढं मस्त झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, पाहायला पण अगदी किती सुंदर दिसत आहे पहा. आणि खायला पण तेवढाच चविष्ट असा हा चपातीपासून आपला नाश्ता बनलेला आहे. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.